नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन कथेच्या जगात जाणार आहोत जी ऐकून अक्षरशः अंगावर काटा येईल. ही गोष्ट आहे वासनेची, विश्वासघाताची आणि दैवी न्यायाची. चला तर मग ऐकूया ही जबरदस्त कथा. हाच प्रश्न या संपूर्ण कथेचं मूळ आहे. विचार करा, सत्तेच्या नशेत माणूस कुठल्या थराला जाऊ शकतो? चला, या कथेतूनच शोधूया याचं उत्तर. बरं, तर कथेची सुरुवात होते एका अगदी आदर्श जोडप्यापासून, बोधिसत्व आणि त्यांची पत्नी सुजाता. त्यांचं आयुष्य अगदी शांत, सुखी आणि समाधानी होतं. म्हणजे त्यांचं नातं इतकं घट्ट होतं की ते फक्त पतीपत्नी नव्हते, तर जणू काही एकरूप झाले होते. प्रेम, आनंद, एकमेकांना समजून घेणं, सगळं काही होतं त्यांच्यात. कथेत तिच्याबद्दल काय म्हटलंय बघा, की ती एखाद्या दिव्य अप्सरेसारखी सुंदर, वेलीसारखी नाजूक आणि परीसारखी मनमोहक होती. म्हणजे तिचं सौंदर्य तर होतंच, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे ती एक विश्वासू आणि कर्तव्यनिष्ठ पत्नी होती. पण म्हणतात ना, सुखाला कोणाची तरी नजर लागते. झालंही तसंच. कुटुंबाला भेटायला वाराणसीला जायचा एक साधा निर्णय, पण त्यांना कुठे माहीत होतं की हाच प्रवास त्यांच्या आयुष्यात एक भयानक वादळ घेऊन येणार आहे. आणि इथूनच कथेला एक काळं वळण लागतं. वाराणसीत प्रवेश करताच तिथल्या राजाची नजर पडते सुजातावर आणि त्याच्या मनात पापाचं बीज रोवलं जातं. तो राजा तिला पाहताच अक्षरशः भानावर राहिला नाही. वासनेनं तो इतका आंधळा झाला की त्याला काही सुचेनासं झालं. त्याच्या मनात एकच दुष्ट विचार घोळू लागला, कसंही करून ह्या माणसाला संपवायचं आणि या स्त्रीला आपलीशी करायची. बघा, सत्तेची नशा माणसाला किती क्रूर बनवू शकते. एका निष्पाप माणसाचा जीव घ्यायलाही तो तयार झाला. आता हा विचार फक्त विचार नाही राहिला, तर तो एका भयंकर कटात बदलला. बघा कसा एका निष्पाप माणसाला जाळ्यात ओढलं जातंय. आणि मग सुरू होतो राजाचा कपटी खेळ. त्याने काय केलं बघा, आधी एका दरबाराला एक रत्नजडित मुकुट दिला. मग तेच रत्न गुपचूप बोधिसत्वाच्या गाडीत ठेवलं. आणि मग काय, चोर चोर म्हणून आरडाओरडा सुरू केला, शहराचे दरवाजे बंद करायला लावले. मग त्याच्याच माणसांनी ते रत्न शोधून काढलं आणि झालं, बोधिसत्वाला पकडलं, मारहाण केली आणि राजासमोर हजर केलं. सगळं कसं ठरवून केल्यासारखं, निव्वळ सत्तेचा माज. आणि मग न्याय? कसला न्याय? काहीही चौकशी नाही, काही पुरावा नाही. राजाने थेट फरमान सोडलं, याचं शिर उडवा, बस, विषय संपला. किती भयंकर आहे.
आता विचार करा त्या दोघांची अवस्था. बोधिसत्वाला मृत्यूसाठी नेलं जातंय आणि सुजाता ती हताश होऊन न्यायासाठी आकाशाकडे पाहून आक्रोश करतीये. तिचा तो आक्रोश ऐकण्यासारखा आहे. ती म्हणते, इथे देव नाहीत, ते खूप दूर गेले असावेत. आता दुष्ट लोक मनमानी करत आहेत, कारण त्यांना थांबवणारं कोणीच नाही. म्हणजे तिचा देवावरचा विश्वासच उडू लागला होता. जगात न्याय शिल्लक नाही असं तिला वाटू लागलं होतं. पण यान म्हणतात ना की सद्गुणी माणसाचा आवाज देवापर्यंत पोहोचतोच. त्या पतिव्रतेचा आक्रोश इतका तीव्र होता की थेट स्वर्गात देवांचा राजा शक्र याचं सिंहासन गरम झालं. आणि मग कथेला एक अविश्वसनीय वळण मिळतं. क्षणार्धात सगळं बदलून गेलं. जल्लादाची तलवार खाली येण्याच्या आतच शक्राने आपल्या दैवी शक्तीने दोघांची अदलाबदल केली. ज्याला मारायला नेलं होतं तो बोधिसत्व राजाच्या सिंहासनावर, आणि जो राजा सिंहासनावर बसून मजा बघत होता तो दुष्ट राजा वधस्तंभावर. एका क्षणात पापाचं पारडं खाली आलं आणि पुण्याची सरशी झाली. याला म्हणतात दैवी न्याय. तर अधर्माचा नाश झाला, धर्माचा विजय झाला. पण ही कथा इथेच संपत नाही. या घटनेनंतर काय झालं आणि या कथेचा खरा अर्थ काय आहे ते आता पाहूया. शक्राने फक्त न्यायच नाही केला, तर तिथल्या लोकांना एक मोठी शिकवण दिली. तो म्हणाला, तुमचा राजा जर धार्मिक असेल तरच राज्यात सुखसमृद्धी नांदेल, पण जर राजाच अधर्मी असेल तर राज्यात अवेळी पाऊस, दुष्काळ, रोगराई आणि युद्ध असा विनाश अटळ आहे. आणि हो, ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. ही एक जातक कथा आहे. जातक कथा म्हणजे काय? तर गौतम Buddha आंच्या पूर्वजन्माच्या कथा. म्हणजे या कथेतील नायक बोधिसत्व हे स्वतः गौतम Buddha होते, त्यांच्या एका मागच्या जन्मात. आणि आता या कथेचा सगळ्यात मोठा उलगडा. ही पात्र कोण होती? तर तो दुष्ट राजा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून देवदत्त होता, जो पुढे Buddha आंचा कट्टर प्रतिस्पर्धी बनला. ती सुजाता म्हणजे राहुलची आई, म्हणजेच यशोधरा, Buddha आंची पत्नी. आणि बोधिसत्व ते तर स्वतः गौतम Buddha होते. म्हणजे ही कथा Buddha आंनी स्वतः आपल्या शिष्यांना सांगितली होती, देवदत्ताच्या वाईट कृत्यांबद्दल सांगण्यासाठी. तर ही होती कथा. जरी हजारो वर्षांपूर्वीची असली तरी आजही किती लागू पडते नाही का? सत्ता, न्याय आणि कर्म यांचं चक्र कसं फिरतं हेच तर ही कथा आपल्याला सांगते. यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे.